तर आहे मित्रांनो, तर आम्ही आज फायनली सवड काढली आहे. तर आम्हाला लय कामातून सवड काढली. तर आपण चाललोय मारुतीच्या दर्शनाला. तर तो पाहू शकता लय मोठा असं नारळाच्या झाडापेक्षा उंच आहे.
तर मित्रांनो आपण पोहोचलो इथे.
सँडल येत तो ना, येतच काढून गाड्यांचा.
कुठं? तर चप्पल काढून ठेवायची. शेठचं म्हणणं आहे चप्पल काढून ठेवणे.
ओनली वन पीस आपली पोर एकूच नंबर. थांबा थोडा. आ हम्म
सो ब्युटिफुल. तर चला आपण आता नारळ घ्यायचे आपल्याला. शेठ किती नारळ घेणार आहेत? फाईव्ह. तर चलो बा इकडे नंतर घ्यायचे आपल्याला. इकडे इकडे चल इकडे नंतर घ्यायचे आपलं.
बापा को काय बापा को काय
दिदूबाई. तर मित्रांनो आपण नारळ घेतले. तर आपले बाकी.
तर मी पाच नारळ घेतले, याचं कारण तुम्हाला सांगत शकतोय मी. तर मी पहिलं सुद्धा मारुतीला हनुमानाला गेलो होतो, मी पहिलं दर्शन करून जायला होतो. तर असं आपलं कारण आहे का यायचं परत दर्शनासाठी पाच नारळ घ्यायचं, असं कारण आहे की मित्रांनो आपल्या मुलीच्या डोळ्यात पाणी सारखंच वाहत राहायचं. दोन टाइम दवाखाने पण काय फरक पडेना. आपण नवस घेतला होता मारुती राहायला, किती पाणी पण झाल्यानंतर आपण पुन्हा येऊ, पाच नारळ घेऊन सोबत येऊ दर्शनासाठी, परिवारासोबत येऊ. चला तुम्हाला तिथं मारुती.
तर मित्रांनो मी पण दोन नारळ घेतले. मी तर पहिल्या दिवस आलोय. तर बघ व्हिडिओ पूर्ण बघा. तर किती मोठी मूर्ती आहे तर तुम्हाला दाखवतोस.
तर पहिले आपले शेठ कुठंतरी जायला होते, त्यांना येण्यात जमलं नाही. पहिलं आम्ही आलो त्या टायमाला, त्याच टायमाला व्हिडिओ झाला असता. तिथून घ्या एक शेरला कट कट करून टाक, घ्या.
तर बघू शकता मित्रांनो या साईडला दोन मंदिर आहेत. इथं
ते बारीक काय ते नदी.
मोठी मूर्ती आहे मारुतीची. तर आमची फॅमिली इथं बसली आहे.
तर दोन असे मार
तर इथं बघू शकता मित्रांनो.
याच्यात बारीक आहे, याच्यात दाखव
दिदा
याच्यात
हे दिदा हा हा हा. तर मित्रांनो बघू शकता एक छोटासा मारुती आहे इथे. तर इथे बघू शकता याच्या आतमध्ये मारुती आणि इथंच माग मोठा मोठी मूर्ती इकडे बघा वरती बघू शकता. तर मोबाईल मध्ये बसत नाही अर्ध.
इथं दोन मंदिर आहेत, आत आतमध्ये जाऊन बघू कोणते कोणते मंदिर आहे इथं. तर आपले पैसे बाकी त्या दुकानामध्ये, नंतर घ्यायचे आपल्याला. हे आमचं सोनू भाऊ बाप्पा कुठे आहे? बापरे किती मोठा आहे ना. तर आपले शेठ मस्त असले पोच मध्ये.
तर आपण शांती घेऊ त्यांच्या पायथ्याशी, निवांत बसून निवांत नारळ करू, दर्शन घेऊ, एकदम मन मोकळ्यानं बसू, आनंद घेऊ. परत चला आपली फॅमिली सुद्धा तुम्हाला दाखवू शकतो आपण. आपण आलोय लाडक्या बायको सोबत. इकडे या,
आमच्या दाजींची लाडकी बायको.
इकडे ना.
अरे दिदा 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 दिदा, ए दिदा बाई काय करता ग? आ
देव बाप्पा प्रसाद खाते.
देवाबाई परचा खाता का?
का पप्पा दिदा बाळा तिकडून ये मैदानी ना.
तर मित्रांनो आता आपण चाललोय नारळ फोडायला. तर अगरबत्ती वगैरे लावून नारळ फोडून थोडस थोडस फोटोशूट करायचं आहे.
अगरबत्ती याच्यात लावून घे ना,
फोटोशूट झाल्यानंतर आराम करून थोड्या वेळानंतर निघायचं आपल्याला.
बातच ना. तर मित्रांनो आपले चारी नारळ उभे पद्धतीने फुटले. तर असं म्हणणं आहे की उभा नारळ फुटला का पावतो. जर मारुती आपल्याला पावलेला आहे, चारही नारळ पाचही नारळ पावलेला आहे आपला. तर चिरंजीव लहान पुढे राहिलाय, तुम्ही पाहू शकता.
तर इथं बघू शकता हा मोठा मारूती, तर भरपूर मोठा आहे. मी तर पहिल्यांदाच आलो, पहिल्यांदाच बघितला मी. तर असं पूर्ण बसतोय, तर आडवा नाही पूर्ण बसत.
बापा का बाप
पाया पडला का?
इकडं.
हा
माकी नाही माहीत एकदा पाया पडा.
तर मित्र एवढी सानी मुलगी आपली, तर तिच्यासाठी आलोय आपण इथं. पा मला हाय करते, हाय. ते मामा कोण का रे?
हे बाटल्या काय ना पोरांना एक बाटली वाली पोर आणि म्हाताऱ्याने जे एक बाटली.
तर मित्रांनो आमचा फोटो शूट झालाय, तर आता आम्ही जाणार आहे. तर शेठ आम्हाला पार्टी देणार आहे. आणि आमचे आमचे मोठे शेठ इकडे बघा, हे आमचे मोठे शेठ सुद्धा पार्टी देणार आहे.
सोमठाण्यामध्ये
आणि तसेच आमच्या सोबत आमचे पांगा शेठ सुद्धा आहे. आणि तसेच आम्ही सर्व मित्र परिवार आलो होतो, आमची पूर्ण फॅमिली आली होती इथे. तर तुम्ही बघू शकता आमची फॅमिली.
बघू शकता.
तर आता आम्ही ना सोमठाण्याचा बाजार बघायला चाललोय आणि थोडस एन्जॉय करायचं आहे. आम्हाला शेठ पार्टी देणार आहे. आमचं मेन मॅनेजर इकडे आहे, आमचे पैसेवाले मालक आहे. तसेच आमचे छोटे शेठ पण दाखवतो तुम्हाला ते. हा, तर आमचे छोटे शेठ आहे.
तर मित्रांनो मी म्हटलो होतो की नारळाच्या झाडाच्या वरती मूर्ती निघते, तर तुम्हाला ते मूर्ती दाखवू शकतो किती मोठी आहे ती. तर हा मारुतीरायाचा पाय आहे, इथून वरती हा गद्दा आहे त्यांचा एवढा मोठा. तर मित्रांनो टोपी घातलेली माग पडन इतका उंच आहे, एवढी मोठी मूर्ती आहे, पाहण्यासारखं आहे, एकदम लोकेशन आनंददायक आहे.
इकडे.
तर हा लोकेशन आहे तर खूप आनंद येतो इथं आल्यामुळे.
तर मित्रांनो आपण आज आज पाहणार आहे सोमठाण्याचा बाजार. तर बघू कसा सोमठाण्याचा बाजार भरतो ते पण बघू. तर असेच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब. तर चला भेटूया पुढे.
तर मित्रांनो मारुतीरायाची मूर्ती या नारळांपेक्षा वरती निघती, तर एक किलोमीटर वरून सुद्धा दिसती, या नारळांच्या वरती दिसती ही मूर्ती, एक किलोमीटर अंतरावरून दिसती हे.
पोरं इधर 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 इधर.
आ.
तर मित्रांनो आता आमचं फोटोशूट झालाय, तर आम्ही इथून जाणार आहे सोमठाणा. तर तुम्हाला आज सोमठाण्याचा बाजार दाखवणार आहे. तर चलो. तर मित्रांनो आता आपण इथून निघालोय. तर मारुती मारुती मंदिरा शेजारी तिथं एक मोठी नदी आहे, तर तुम्ही बघू शकता. तर भरपूर मोठी नदी आहे. तर इथून आपण डायरेक्ट सोमठाण्याच्या बाजारामध्ये जाणार आहे. तर भरपूर गाड्या जात आहे बाजारामध्ये. तर बाजार मला वाटतंय तर मोठाच भरत असेल. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला बा बाजार दाखवतो सोमठाण्याचा. मी पण पहिल्यांदा चाललोय, तर अशीच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला भेटूया पुढे.
तर मित्रांनो आपण आपल्या टीमसाठी स्पेशल भेळ चालणार आहोत, काही सोमठाण्यातली स्पेशल भेळ चालणार आहे आपण आपल्या गँगसाठी. तर चला
तर आपण आपल्याला शेट पार्टी देणार आहे, तर आपण बहुत खुश होऊ.
चलो.
इकडे आहे भाऊ सांगा तर.
घेतली का? तर सोमठाणे गाव सुद्धा मोठं आहे. मला वाटलं छोटं असू शकतंय, पण सोमठाणे गाव सुद्धा मोठं आहे. तर यात्रा इथं होऊन गेली वाटतं. तर रात पाहुणे इकडे ते त्यांची तयारी चालली घरी जायची.
तरी आपली मुलगी बहुत खूबसूरत आहे. माझ्या फेवरेट ओनली वन पीस सफेद कलर.
तर सोमठाण्याची भेळ कुठं प्रसिद्ध आहे शेठ सांग.
तिकडं.
तर चलो याच्यात बाजार भरेल ना.
तर मित्रांनो, याच्यामध्ये जसा अंधार होईल तसा थोडा अंधार पडल्यावर एवढी गर्दी राहते का माणसाला फिरता येत नाही, एवढी गर्दी होती. असा फुल एकदम आनंददायक बाजार भरवतो आपला, एकदम भाजीपाला फ्रेश, एकदम क्वालिटी.
तर मित्रांनो इथं दापूरपेक्षा मोठा बाजार भरतोय. तर जशी रात्र होईल तशी गर्दी वाढते. तर अजून दिवस आहे तोपर्यंत एवढी काय गर्दी नाही. तर पाल पाल आहे ना भरपूर आहे इथं.
आणि निम मशीन रावडा बाजार भरतो.
तर आमच्या मोठ्या शेटने ऑर्डर दिली.
पन्नास रुपयाची
तर आमचे छोटे शेट काय करताय बघू.
कांदा जास्त टाका.
ते पिशवीच द्यायला लागर. शर्ट ऐका ना, पन्नास पन्नासचे दोन दिले द्या ना आधी. हा, आणि ती पिशी कांद्या द्या ना, घेऊन पळल बारा घराशिवाय ना थांब भाई.
उद्या रिटर्न परत.
ही पापड्या काय केली आणि पुढील पापड्या आणल्या ते काय तुझ्या आईला महाराष्ट्र तुम्हाला नाही चांगल्या पापड्या सांगा. तर मित्रांनो, आपल्याला सोमठाण्याची हे भावाचं एवढे शेत आवडत आहे का इथं स्पेशलिस्ट कांदा मन मोकळा, एक शब्दाने विषय नाही तिथं. तर मित्रांनो, आपले गँगच्या हाय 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 जिरून टाकली बेळ काय ती आपली लाडाची बायको बिल गेलंय, दोनच फुलं इथे ती खाते. हाय हाय जिरून टाकली बेळ खायला, कोणीच खात नाही बेळ. तर मित्र, आपण चार खाल्ले, पाचवी घरी घ्यायची आहे. अडीचशे रुपया. तर त्याच्या कष्टाची मेहनत आपण त्यांना देऊन टाकू.
बाळा
हा चलो.
चला मित्रांनो आता आपण बाजार फिरूया.
हा
तर आपण भेळ खाल्ली. तर चला तुम्हाला बाजार दाखवतो इथला. तर आमचे शेठ दोन मुलं सांभाळतायत.
तर आता आपलं पोट भरले, आपण काय करू शकतो.
तर बघू शकता मित्रांनो बाजार.
तर भरपूर असा मोठा बाजार भरतो. तो गाडी तर तिकडं आहे रे मग.
तर आपल्याला काम असं दिलंय शेटने की आपण काय बोलू शकत नाही.
तर मित्रांनो शेट आपले पोरं सांभाळताय, तर मी व्हिडिओ
नाही शेट आहे बैलंगोडा शर्तीला ते करतेच या.
तर मी व्हिडिओ शूट करतोय, शेट पोरं सांभाळताय.
ए, इकडून चला.
मासा कुक राहता
भाजी भाजीपाला लय फ्रेश आहे. मासं तिकडं हजर राहतात ना.
ते व्हिडिओ काढायचे बरं.
दहा रुपये आहे का? आता हो.
तर आपल्या गाड्या इथं लावल्या आहे. तर बघू शकता
बाजार दाखवा. छानसं मंदिर आहे.
बाळा टाकून देते बाळा. तर बघू शकता मित्रांनो इकडे बाजार भरतो. तशीच आपली गाडी इथं टू ट्वेंटी आपली वन फिफ्टी. तर इथं मंदिर आहे आणि इथं मार्क
तू काय ना जा लोक
मार्केट सारखं इथं. तर त्याच्यामध्ये बाजार भरतो. तर बाजार बाजारामध्ये भरपूर गर्दी आहे.
तर मित्रांनो, आम्हाला या गावामध्ये असं एक व्यक्ती भेटला की आमची मुलं पाहिले, रस पाजेल त्याने, बिना ओळखीचं दिलं, कुठलं आम्हाला माहीत पण नाही.
तर तो आहे ना खूप दिलदार आहे असं वाटतंय, कारण लहान लहान लेकरांना बघितलं आणि त्यांनी लगेच विचारलं का तुला थंड प्यायचंय का, तर मुलगा म्हटला प्यायचंय. मग त्यांनी लगेच पैसे दिले आणि थंड पोरांना दिलं. तर धन्यवाद दादा तुझं पण. तर अशीच सेवा करीत राहा, तुझं एक ना एक दिवस भलं होईल.